Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Aheri panchayat समितीत हा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतनाचे चौथा व पाचवा हप्ता मागे दोन वर्षापासून न मिळाल्याने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आपली मागणी करताना बोलत आहेत. यावेळी नानाजी जक्कोजवार, मधुकर सडमेक, अशोक पुसालवार, अशोक निकुरे, श्रीमती लक्ष्मीबाई कुडमेथे, श्रीमती दमयंती नमनवार, सतीश दोंतुलवार, दिलदार अली सय्यद, शंकर अलोने, रंजन कोडापे, विजय मधरलावार उपस्थित होते.
सातवा वेतन आयोगाबद्दल तुमचं काय मत आहे, याबद्दल सविस्तर मत सांगा सर.
सातवा आयोगाच्या समस्याबाबत आम्ही वारंवार गटशिक्षणाधिकारी यांना विनंती करूनसुद्धा त्यांनी या बाबीकडे कानडोळा केलेला आहे. आणि स- माननीय जिल्हा जिल शिक्षणाधिकारी गडचिरोली यांच्या पत्रांना पत्रांमुळे त्यांना नमूद केलेलं आहे की चार नऊ दोन हजार चोवीसपर्यंत हप्त्याचे तिसरा आणि चौथा हप्ता देणे अनिवार्य होतं, परंतु त्यांनी अजूनपर्यंत कारवाई केलेली नाही. आणि या कार्यालयात हे गटशिक्षणाधिकारी कधीच राहत नाही इथं आणि वारंवार इकडे तिकडे फिरत असतात. ते आमच्या समस्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष आहे.
दुर्लक्ष आहे.
बी डी ओ साहेबांना विचारलं असता त्याने सांगितलं की यांचं काम झालेलं आहे, पंचायत समिती स्तरावर कोणतेही सध्या काम नाही, तर आम्ही सर्व जिल्हा परिषदला पाठवलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
तर तुमचं काय मत आहे याचं?
ते वारंवार चुका करतात इथं कार्यालयीन कर्मचारी, त्यांच्यामुळे हे अडथळे निर्माण होत आहे या ठिकाणी. आणि त्या मान्य गट शिक्षणाधिकाऱ्याचं दुर्लक्ष पण आहे त्यांचा या कामामध्ये.
दोन दोन वेळा चुकीचं पाठवलं.
दोन वेळा त्यांनी चुकीचा प- पाठवलेला आहे, तर ही समस्या कसं सुटेल?
हां हां किती वर्षापासून हा प्रकार रेंगाळत आहे?
हा तीन चार वर्षापासून प्रश्न रेंगाळत आहे. आम्ही सर्व सी ओला, शिक्षणाधिकाऱ्यांना, इथल्या मंत्री महोदयांना आणि माजी जिल्हा परिषद यांनासुद्धा कळवलेला आहे, तरी पण सुद्धा या कार्यवाहीकडे लक्ष देत नाही. आणि या ठिकाणी खूप काही समस्या आहेत. काही शिक्षकांच्या निवड श्रेणी, चट्टोपाध्याय आणि इतर समस्या आहेत.
हं.
सर्व्हिस बुकची पडताळणी,
सर्व सर्व्हिस बुकची पडताळणी नाही, पी पी ओचा काम नाही, काहीच करत नाही आहे.
हा, नोंद्या नाही आहे.
इथं राहतसुद्धा नाही ते गट शिक्षणाधिकारी.
तर हां, तर याबद्दल सर, मग सर, आपलं काय मत आहे?
याच्यावर
तर वारंवार या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे.
हं.
अ, मान्य श- गट शिक्षण अधिकारी आणि संबंधित अ, संवर्ग विकास अधिकारी यांच्याकडे वारंवार आम्ही पत्र दिले आहे, परंतु अजूनपर्यंत या पत्राची दखल घेत नाही.
हं, हं.
कारण की आता सध्या स्थितीमध्ये शालार्थ पद्धतीने ही जी रक्कम काढायची होती, तर ही रक्कम तरतूद जवळपास एक महिना झालेला या ठिकाणी तरतूद येऊन आहे, परंतु या ठिकाणी कारवाई झालेली नाही.
हं. हं.
तर दिनांक तेराला जेव्हा आम्ही आलो, तेरा नऊ दोन हजार चोवीसला मान्य संवर्ग विकास अधिकारी पंचायत समिती अहेरी यांच्याशी संपर्क साधला असता त्यावेळी त्यांनी कामाची शहानिशा केली. तर तेरा तारखेला यांनी ऑनलाईन काम केलेलं आहे आणि आता सध्या टॅब ही पद्धत आली, त्याची डेडलाईन आहे पंचवीस तारीख, आजची तारीख सतरा, सात दिवस उरले, रिमेनिंग लेफ्ट सात दिवस उरले आहेत. तर अ, काही चुका आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.